नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जीकेचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. भारतात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानाचा कारखाना आहे? ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. खालीलपैकी कोणता उपग्रह भारताने कोणत्याही राष्ट्राच्या मदतीशिवाय भारतातूनच आकाशात सोडला? ऑप्शन क्रमांक 2, आर्यभट्ट. महाराष्ट्र बियाणे महामंडळाची स्थापना केव्हा करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 2, 1976. महाराष्ट्रातील सर्वात मोठा मानला जाणारा जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 1, गोदावरी. शहरीकरणाबाबतीत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक 3, पहिला. महाराष्ट्रातील एकूण दूध पुरवठ्यापैकी किती टक्के दूध पुरवठा सहकारी संस्थांमार्फत होतो? ऑप्शन क्रमांक 2, 85%. लोकमत हे मराठी वृत्तपत्र कोठून प्रसिद्ध होते? ऑप्शन क्रमांक 4, नागपूर. सहकारी तत्वावरील भारतातील पहिला साखर कारखाना महाराष्ट्रात खालीलपैकी कोठे सुरू करण्यात आला? ऑप्शन क्रमांक 2, प्रवरानगर. अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव अभयारण्य कशासाठी राखीव आहे? ऑप्शन क्रमांक 3, काळवीट. सिद्धटेकचा हा सिद्धिविनायक हे अष्टविनायक ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक 1, अहमदनगर. धन्यवाद.